नमस्कार, masteerrecipesमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण आपल्या किचनमध्ये कधी कधी असं म्हणतो ना की भाजीशिवाय भाजी असा प्रकार करत असतो. तर भाजीशिवाय भाजी हा प्रकार फक्त महाराष्ट्रातच नव्हे, म्हणजे आपण काय करतो, मग शेवभाजी करतो, पाटोळी रस्सा करतो, त्याच पद्धतीचे प्रकार वेगवेगळ्या राज्यात सुद्धा होतात. आणि त्यातलं एक छान उदाहरण म्हणजे राजस्थान. राजस्थानमध्ये एक गट्टे का साग बनवतात. तर गट्टा जो बनवतात तो चण्याच्या डाळीच्या पिठापासून असतो. आपल्या इथे जेव्हा आपण पाटोळी बनवतो ती पण चण्याच्या डाळीच्या पिठापासूनच असते. बनवण्याची आणि काही ज्याच्यामध्ये जे इन्ग्रेडियंट्स असतात ते वापरण्याची पद्धत बदलली की चव बदलते, नाव बदलतं, ॲम्बियन्स बदलतो, सगळंच बदलतं आणि आपलं मनही बदलतं. काहीतरी वेगळं काहीतरी खायची इच्छा होते ना, असंच वेगळं खायचं आपल्याला आजच्या भागात. चला सुरुवात करूया का? चला लगेच. हां, बेसन घे बरं, चण्याच्या डाळीचं पीठ लवकर. चण्याच्या डाळीचं पीठ साधारण वाटीभर घेतलं आपण. आणि मी आजपासून सगळ्या आपल्या पदार्थांमध्ये पिंक सॉल्ट वापरणार आहे, ओवा आणि त्याचबरोबर थोडंसं हिंग आपल्याला घालायचं आहे, हळद. हे सगळं पहिलं एकत्र करून घ्यायचं, थोडं तेल आणि याला व्यवस्थित आपण भिजवून घेऊ. साधारण पोळीची कणिक आपण मळतो तसं एवढं पाणी यात घालायचं. थोडं तर तेलाच्या हाताने याला छान आपण मळून घेऊ. याला एक 10 मिनटं आपण ठेवूयात. एका बाजूला आपण पाणी उकळत ठेवू, हळद थोडीशी आणि थोडंसं मीठ, आणि याचे असे लांब गोळे करून आपण ठेवू. आणि यामध्ये आपण हे असे छान शिजवून घेऊ मंद आचेवर. याच्या ग्रेव्हीसाठी साधारण लाल चुटूक असे 2 टोमॅटो आणि आलं. याचबरोबर एक गंमत करणार आहे की एक छोटासा आपण जर बेसन भिजवलं ना त्याचा गोळा यात घालणार, म्हणजे ग्रेव्हीला घाटदारपणा येईल. थोडंसं पाणी घालू. हे असं वर आलं की समजायचं आपले गट्टे तयार आहेत. याला एक 2 मिनटं झाकून ठेवू आपण, गॅस बंद करू.
चमचाभर धने आणि जिरे हे आपण कुटून घेऊ आणि थोडी काळी मिरी. ग्रेव्हीसाठी आपण तेल, मागाशी जो कुटला आपण मसाला तो, थोडी हळद, तिखट, अर्धा चमचा जिरे पावडर आणि 1 चमचा धने पावडर, कसुरी मेथी आणि एक पाव चमचा हिंग. आता हे सगळं मी गॅस बंद करून यामध्ये घातलं आहे, म्हणून मला खूप अशी भीती नाही की हे जळेल का, कारण ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत आत्ता घातलेले मसाले हे जळायला नको तेलामध्ये, त्याचा स्वाद जो आहे तो व्यवस्थित राहायला हवा. आता यामध्ये जो मसाला आपण वाटून घेतला, टोमॅटो आणि आलं, ते घालू आणि एक 3 ते 4 चमचे दही, कारण तसा टोमॅटोचा आंबटपणा याला आहे. आणि हे गट्टे आपल्याला जो आकार पाहिजे त्या आकारात आपण कापून घेऊ. यामध्ये थोडंसं पाणी घालू आपण, त्यानंतर थोडंसं पिंक सॉल्ट म्हणजे मीठ, आणि यामध्ये आपण कांदा लसूण वापरलेलं नाही आहे, त्याच्यामुळे टिपिकल जेव्हा राजस्थानी लोकं बनवतात कांदा लसूण नसतो, तुपाचा वापर असतो, तुम्ही तूप वापरू शकता. आणि सर्व करताना मी याच्याबरोबर छान मुगाचा पापड आणि पांढरा शुभ्र गरम गरम भात तयार आहे, सर्व करू. कोथिंबीर. पापड भाजताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, एक बाजू खूप वेळ आगीवर ठेवायची नाही. आणि हे अशी जर जाळी तुमच्याकडे असेल तर उत्तम पापड भाजला जातो. हे बघा, कारण याला आपल्याला घडी पण करायची याची. ए बात ये बात ये बात, हे असं झालं की नंतर लगेच पापड असा ठेवून याची अशी छान त्रिकोणी घडी आपण करू शकतो. हा भाग राहिला असेल तर हा नंतर भाजून घ्यायचा.
राजस्थान या प्रांतातला असला तरी आपण आपलासा केलेला हा पदार्थ म्हणजे गट्टे का साग अप्रतिम असा झालाय. मला आता भूक लागली, खरं सांग, मला एक भूक लागली. भात आणलाय? भात आहेच त्याच्याबरोबर. तर पापड, भात आणि गट्टे का साग मी खाणार आहे. तुम्ही पण बनवा, खा, इतरांबरोबर शेअर करा आणि आमचं चॅनलही शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. थोडे करोड पोचू द्या, पोचू द्या ना, पोचायला पाहिजे ना. मग चला, नमस्कार.